मी जाताना म्हणलं चला मार पण तो बोलत शिरला मी पोलिसांना सांगितला त्याला शोधून आण पोलिसांनी आज मला तिथं त्याला दाखवलं त्याच्याकडे लायसन्स नाही काही नाही म्हणलं काय बाहेर कशा करतात तू असं वाटतं तुझी चूक होती का नाही कामला मी का मला पकडून पोलीस मला देते म्हणून ही जी काही पद्धत आहे अजूनही काही मुलं बारामतीमध्ये तरी मोटरसायकल कुठेतरी कारते सायलेन्सर मध्ये पोलिसांनी पकडलं मी पोलिसांना पण सांगतो तेही ऐकत असतील त्यांना माझी विनंती आहे तो कुणाचाही माझ्याजवळचा असो लांबचा असो तो बारामतीकर असेल किंवा बारामती शहरामध्ये तो नियमाच्या पेक्षा चुकीचं वागत असेल तर त्याला पकडायचं आणि रीतसर जी कार्यवाही असेल ती करायची त्याला सोडायचं आणि त्याचे सतत असे असे प्रकार त्याची प्रवृत्ती ती असेल तर तीन चारदा खटले भरायचे आणि नंतर पहिल्यांदा तडीपार करायचं आणि तडीपार करून देखील नाही ऐकलं तर मग करायचा त्याला पुढच्या चार पिढ्याच आठवल्या पाहिजे तुम्ही सर्वांनी नीट वागा कुठंही पुढेही चुकीचं वागू नका पोलीस तुमच्याशी नीट वागतील